मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून आमदार सौ .सीमाताई हिरे यांची हॅट्रिककडे वाटचाल, कार्यकर्त्यांचा जल्लोष. आमदार सौ .सीमाताई हिरे यांची विजयाकडे वाटचाल सुरू झाली असून अंबड येथील मतमोजणी केंद्राबाहेर कार्यकर्त्यांनी त्यांच्या विजयाप्रित्यर्थ जल्लोष सुरू केला आहे. वृत्तसंकलन कार्यकारी संपादक राकेश पवार. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.